नमस्कार, माझे नाव मानवी राजकुमार प्रजापती. मी इयत्ता चौथी शिकते. धडा तिसरा, आम्हालाही हवाय मोबाईल. माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाहीस का म्हणाली? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईनी मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे तर दोन दोन मोबाईल असतात. अन आम्ही मागितले तर म्हणे गरज काय त्याची. अय तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हं. तुला जेव्हा मोबाईल मिळाले तेव्हा मी काहीही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामे असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्र मैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. आई वा, हो, सगळ्यांना आत्ताच फोनावर सांगते. वा, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीचच बोलणे ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या मी नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप कामं करता येतात तशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच बाबांना सांगितलं. ताई तुझी लाडकी आणि मी काय तुझी दोडकी आहे का ग? आत्ता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं, माझा मोबाईल आला की तो आपण दोघे मिळून वापरू. नक्की. आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणते, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं, मोबाईल फोनामुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखा मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणते ते खरं, पण मोठी माणसे करतात अशी, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतं ते. धन्यवाद.